मंडळी, गेल्या काही दिवसात सर्वात जास्त हाईप कोणत्या चॉकलेटला मिळाले असेल तर ते Kinder Joy या अंड्याचा आकार असणाऱ्या चॉकलेटला. लहान मुलांसाठी बनवलं गेलेलं हे चॉकलेट मोठी माणसं सुद्धा अचानक विकत घेऊ लागली आहेत. एकेकाळी जिथे लहान मुलं आपल्या पालकांकडे या चॉकलेटचा हट्ट करायचे, तिथे आता गर्लफ्रेंड्स आपल्या बॉयफ्रेंड्सकडे हट्ट करून Kinder Joy मागू लागली आहेत. बघता बघता प्रत्येक ठिकाणी Kinder Joy chocolate out of stock झालं. त्याचं सर्वात मोठं कारण म्हणजे किंडर जॉयचं Harry Potter Edition. फक्त या एका मार्केटिंग स्ट्रॅटेजीमुळे Kinder Joy out of stock कसं जाऊ लागलं आणि या Kinder Joy या चॉकलेटचा इतिहास काय आहे, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर सुरुवात करूया किंडर जॉयच्या इतिहासापासून. म्हणजे चॉकलेट सोबत हे असं काहीतरी छोटी खेळणी देण्याची आयडिया सुचली ती मिशेल फेरेरो यांना. इटलीच्या ईस्टर परंपरेतून त्यांना ही आयडिया मिळाली होती. या परंपरेनुसार ईस्टर डेच्या दिवशी ख्रिश्चन धर्मातील लोक एकमेकांना लाल रंगाने रंगवलेली अंडी भेट म्हणून देतात. लहान मुलांसाठी खास चॉकलेटची अंडी बनवली जातात, ज्यात त्यांना काही ना काही सरप्राईज गिफ्ट सुद्धा मिळतं. म्हणून दरवर्षी लहान मुलं या दिवसाची वाट पाहतात. पण मग रोजच सरप्राईज गिफ्ट मिळालं तर? याच प्रश्नाचं उत्तर म्हणजे Kinder Joy. अंड्यासारखं पॅकेजिंग असणारं, ज्यात चॉकलेट आणि गिफ्ट म्हणून एखादं छोटं खेळणं सुद्धा असेल, अशी आयडिया लावून हे प्रोडक्ट मिशेल फेरेरो यांनी मार्केटमध्ये आणलं. फेरेरो या कंपनीचं आणखी एक प्रोडक्ट जे भारतात खूप फेमस आहे ते म्हणजे फेरेरो रोशर हे चॉकलेट. पण सध्या विषय किंडर जॉयचा आहे. तर किंडर जॉयच्या Harry Potter या स्पेशल एडिशनमुळे फेरेरोच्या रेव्हेन्यूमध्ये पंधरा टक्क्याने वाढ झाली आणि जगभरात सुमारे पन्नास मिलियन अमेरिकन डॉलर्सपेक्षा जास्त कमाई झाली. या प्रोडक्टचा टार्गेट ऑडियन्स हा तीन ते बारा वर्ष वयोगटातील मुलं असतात. पण Harry Potter एडिशनमुळे या टार्गेट ऑडियन्समध्ये आणखी एक वयोगट ॲड झाला, तो म्हणजे पंचवीस ते चाळीस वर्ष, म्हणजेच या मुलांचे पालक. कारण Harry Potter या मूव्ही सिरीजला भारतीय प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. लोकांनी थिएटरमध्ये जाऊन हे मूव्हीज बघितले नसतील तरी मोबाईलवर आणि लॅपटॉपवर ते पायरेट करून बघितलेच असतील. त्यामुळे किंडर जॉयच्या हॅरी पॉटरच्या एडिशनला आपोआपच लोकांचं एक भावनिक कनेक्शन जोडलं गेलं. मार्केटिंगच्या क्षेत्रात एक म्हण फेमस आहे, don't sell product, sell emotion. आणि फेरेरो कंपनीने सुद्धा तेच केलं. लोकांना फक्त गिफ्ट असणारं चॉकलेट नाही विकलं, तर त्यांचा Nostalgia सुद्धा विकला. मुळात Limited Edition मुळे किंडर जॉयचा खप आणखी वाढला. त्यात या मूव्ही सिरीजचं प्रमुख कॅरेक्टर Harry Potter याची खेळणी किंवा स्पेशल गुढी मिळवण्यासाठी शर्यतच सुरू झाली. बरं, ज्यांना पहिल्याच प्रयत्नात किंडर जॉयमध्ये Harry Potter मिळाला त्यांनी इतर कॅरेक्टरसाठी Kinder Joy विकत घेतलं.
सोशल मीडियामुळे किंडर जॉयच्या कॅम्पेनला आणखी हाईप मिळाली. लोक बल्कने Kinder Joy विकत घेऊन त्याच्या अनबॉक्सिंगचा व्हिडिओ सुद्धा बनवू लागले. त्यामुळे ज्यांना या Harry Potter स्पेशल एडिशन बद्दल माहिती नव्हतं त्यांना सुद्धा याची माहिती मिळाली आणि हे कॅम्पेन आणखी बूस्ट झालं. थोडक्यात किंडर जॉयच्या मार्केटिंगमुळे एक शिकता येईल की प्रोडक्ट हे कोणत्याही वयोगटासाठी असलं तरी एका मार्केटिंग स्ट्रॅटेजीमुळे ते वयोगटाची मर्यादा ओलांडून विकलं जाऊ शकतं. Harry Potter एडिशनच्या यशानंतर आता Kinder Joy कोणत्या थीमचं एडिशन आणेल हे पाहण्यासारखं आहे. तुम्हाला Harry Potter स्पेशल एडिशनमध्ये Harry Potter मिळाला का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.